मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत बत्तीस साईजमध्ये कटोरी ब्लाऊजच्या पाठीच्या भागाचं कटिंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं असतं, शोल्डर कसं घ्यायचं, मुंडा आपल्याला कशा पद्धतीने घ्यावा लागतो आणि जर तुम्हाला पाठीच्या भागाची उंची जास्त वाढवून घ्यायची असेल, जर तुमच्या ब्लाऊजची जर उंची कमी असेल आणि ती जर तुम्हाला उंची वाढवून घ्यायची असेल तर ती कशी घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. हा मी पेपर घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने पेपर कटिंग पाठीच्या भागाचं करून ठेवायचं आहे, कारण की मी उद्याच्या व्हिडिओमध्ये कटोरी भागाचं कटिंग पुढच्या भागाचं कसं करायचं हाच आपल्याला पाठीचा भाग ह्यामध्ये उपयोगी पडणार आहे आणि क्रॉसपट्टी सुद्धा मी पुढच्या भागामध्ये शिकवणार आहे, त्यासाठी सुद्धा हा तुम्हाला पाठीचा भाग उपयोगी पडणार आहे. त्यासाठी ज्यांची साईज बत्तीस आहे त्यांनी पाठीच्या भागाचं कटिंग करून ठेवा, म्हणजे समजायला सुद्धा आणखीन ते तुम्हाला सोपं पडणार आहे. आता इथे आपल्याला ब्लाऊजची तयार उंची बघायची आहे. व्यवस्थित ब्लाऊज ठेवा, हे शोल्डर आहे असा टेप ठेवायचा आणि इथपर्यंत ब्लाऊज पूर्ण तयार उंची आपली किती आहे त्या सर्वात आधी चेक करा. हे पहा, इथे तयार उंची माझी तेरा आहे, त्यांची तयार उंची तेरा आहे, तर लक्षात घ्या. हे पहा, मग त्यांना तयार किती ठेवायचे आहे, चौदा तयार ठेवायचे आहे, हे लक्षात घ्या. आता ह्यामध्ये जर तुमची तयार उंची सर्वात आधी चेक करा, तुम्हाला किती वाढवायची आहे, तुम्हाला अर्धा इंच वाढवायची आहे का पाऊण इंच वाढवायची आहे का एक इंच वाढवायची आहे ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. आता इथे मला तेरा तयार आहे, बघू शकता, परत एकदा सांगते तेरा तयार आहे, तर त्यांनी मला पूर्ण तयार उंची म्हणजे माझी ही पूर्ण चौदा होणार तयार अशी शिलाई करायला सांगितलेली आहे. मग मी ते काय करणार आहे, चौदा तयार होणार तर मग एक इंच वाढवून शिलाईसाठी लागणार मला, म्हणजे मी इथे पंधरा टाकणार आहे, कारण की वरच्या बाजूला मला अर्धा लागणार आणि खाली इथे अर्धा इंच लागणार आहे, म्हणजे उंची मी इथे पंधरा टाकणार आहे. लक्षात घ्या, इथे बघू शकता पंधरा वरती मार्किंग करून घेतलं ना, म्हणजे तयार आपला अर्धा अर्धा इंच जाऊन बरोबर राईट त्यामध्ये उंची तयार होऊन जाणार. सर्वात आधी जी उंची टाकायची आहे अशा पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा जर उंची कमी असेल तर वाढवू सुद्धा शकता. आता इथे लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि असं पेपर कटिंग करून ठेवा, म्हणजे ब्लाऊज पिसावरती मार्किंग करायला सोपं पडेल. ब्लाऊजची उंची फक्त व्यवस्थित घ्या, बऱ्याच वेळा काय होतं ब्लाऊज वरती सरकत जातात, त्यासाठी पाठीच्या भागाची सुद्धा उंची आपली व्यवस्थित झाली पाहिजे आणि पुढच्या बाजूची सुद्धा आपली उंची व्यवस्थित झाली पाहिजे, म्हणजे पुढच्या बाजूनी ब्लाऊज असे वरच्या बाजूला सरकत नाही, बसायला सुद्धा परफेक्ट बसतात, ते लक्षात घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे अर्धा इंच सुद्धा वाढवू शकता किंवा पाऊण इंच वाढवले तरी सुद्धा चालेल. अर्धा म्हणजे किती बघा, इथे एक आहे आणि इथे अर्धा आहे, एवढी सुद्धा वाढवू शकता. जर तुम्हाला पाऊण वाढवायची असेल तर मग काय करा, हे पहा एक आहे, एकला दोन लाईनी कमी, एवढी सुद्धा वाढवू शकता. जर एक ठेवायची असेल तर एक सुद्धा ठेवू शकता, हे लक्षात घ्या. आज आपण बत्तीस साईज बघतोय, ते फक्त लक्षात राहू द्यात. आता इथे आपल्याला गळारुंदीचं मार्किंग अडीच इंचावरती घेणार आहे, गळारुंदी अडीच इंच, हे पहा इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. इथे अडीच इंचावरती. आता इथे आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. इथे आपण टाकली गळा रुंदी, आता इथे आपल्याला टाकायचं आहे शोल्डर. आता इथे लक्ष द्या, सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट, सोपी पद्धत सांगणार आहे एकदम. इथे जेवढं तयार आहे लगेच मार्किंग करून घ्या. बाही शिलाईचं जॉईंट आहे इथे बघू शकता. हे पहा, सावकाश करा, सविस्तर करा आणि तुम्हाला हे नक्की जमणार आहे. फक्त तुम्हाला एकदाच हे पेपर कटिंग तुमच्या मापाचं करून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या. हे पहा, अशा पद्धतीने इथे मार्किंग करून घ्या लगेच. मग काय करायचं, हे पहा टेपच्या साहाय्याने हे पहा व्यवस्थित पकडा, फक्त खेचू नका, ते लक्षात घ्या. आता इथे बघा, हे पहा इथे पायपिंग आहे, लक्षात घ्या पायपिंग आहे इथे. हे पहा असा टेप ठेवा तिथे आणि इथपर्यंत मोजून घ्या तुमचं किती आहे. माझं इथे अडीच भरतं. हे पहा इथून इथून इथपर्यंत आपण मार्किंग केलं ना, बाही जॉईंट आहे बघा तिथे तुमचा, तिथे किती आहे ते तुमचं चेक करा. कोणाचं इथे सव्वा दोन सुद्धा असतं, कोणाचं अडीच असतं, कोणाची पट्टी दोन सुद्धा असते, त्यांनी त्या पद्धतीने बघा. आवडीनुसार सुद्धा शोल्डर ठेवतात, ते लक्षात घ्या. इथे तुमचं सव्वा दोन असेल, दोन सुद्धा असेल, त्यांनी त्या पद्धतीने असं लगेच चेक करा. इथे माझा अडीच तयार आहे बघू शकता, असा टेप ठेवा. इथे तुमची पायपिंग आहे, इथे तुमचा बाही जॉईंट आहे, असा टेप ठेवायचा आहे. तयार शोल्डर सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट, तयार शोल्डर. आणि त्यामध्ये किती घ्यायचं हे पहा, इथे अर्धा इंचापेक्षा दोन लाईनी कमी घ्यायचं असतं आणि ते अर्धा इंच कंपल्सरी तुम्ही शिलाईमध्ये पकडायचं. हे पहा एवढं इथे बरोबर अर्धा इंच आहे, त्यासाठी अर्धा इंच कंपल्सरी बरोबर राईट इथे अर्धा इंच आहे. बाही जॉईंट आपण देतो का, पूर्ण बाही जोडतो, तिथे अर्धा इंच लागतं, ते लक्षात घ्या, ते खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या तुम्ही. इकडच्या बाजूला पायपिंगच्या बाजूला अर्धा इंचापेक्षा दोन लाईनी कमी घेतलं तरी सुद्धा चालतं, ते लक्षात घ्या. हे पहा असं बरोबर मोजून घेतलं. आता सर्वात आधी सोपी गोष्ट सांगते, हे पहा असं मोजून घेतलं, तुमचं तिथे किती सुद्धा भरवतात. आता इथे माझं किती भरलं, अडीच भरलं. मग मी काय करणार, जेवढं भरलेलं आहे माझं तेवढं लगेच मी अडीच, हे पहा इथं आपण गळा रुंदीचं मार्किंग केलं, इथे पुढे लगेच मी अडीच, जेवढं माझं तयार आहे तेवढं, हे पहा जेवढं माझं इथे तयार आहे तेवढं लगेच असं तुम्ही सुद्धा मार्किंग करून घ्या. आता हे झालं. आता शिलाईसाठी लागणार आपल्याला, इथे बघू शकता पुढच्या बाजूला पाऊण इंच घ्यायचं आहे, शिलाईसाठी लागणार नाही. लक्षात आलं तर मग तुम्ही काय करा, गळारुंदी मार्किंग करा, पुढच्या बाजूला जेवढं आपलं तयार आहे हे शोल्डर आता मी मोजून दाखवलं ते, मग लगेच असं मार्किंग करून घेऊ शकता. नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप सोपी पद्धत आहे. आता मग नंतर आपल्याला शिलाईमध्ये किती पकडायचं आहे, आता इथे बघू शकता, जर तुम्ही एक इंच पकडायचं असेल तरी पकडू सुद्धा शकता, ते लक्षात घ्या. जर तुम्हाला पाऊण इंच जर पकडायचं असेल तर पाऊण इंच सुद्धा पकडू शकता. आता मग पाऊण इंच म्हणजे किती ते लक्षात घ्या, पाऊण इंच म्हणजे एकला दोन लाईनी कमी, ते लक्षात घ्या. आता मी पुढच्या बाजूला पाऊण इंचावरती मार्किंग करून घेते. इथे बघू शकता माझं इथे पाऊण इंच आलं. आता इथे लक्ष द्या, मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. हे पहा, आता इथे लक्ष द्या, हे पहा हे बरोबर मी पाऊण इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे आपण घेतलं तयार होणार आणि इथे मी पाऊण इंचावरती मार्किंग करून घेतलं, ते लक्षात घ्या. आता इथे लक्ष द्या, हे पहा इथे हे अर्धा आहे, हे पहा बरोबर, हे पहा अशा पद्धतीने यातलं निम्म करायचं. मग निम्म तुमच्या गळ्याच्या बाजूला पायपिंगला जाईल आणि निम्म ह्यामधलं तुमचं बाही जॉईन करण्यामध्ये जाईल, बरोबर तुमचं ते बरोबर इथे होऊन जाणार आहे. त्यासाठी लक्षात ठेवा, जेवढं शोल्डर आहे तिथे तेवढं घ्या आणि लगेच पुढच्या बाजूला पाऊण इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपल्याला ते शिलाईमध्ये किती पकडायचं, एवढं आपण बाहीमध्ये पकडू शकतो, एवढं आपण इथे गळ्यामध्ये सुद्धा पकडू शकतो, हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तेवढं तयार, लगेच पुढच्या बाजूला पाऊण इंच, पाऊण इंच म्हणजे एकला दोन लाईनी कमी, लगेच मार्किंग करून घ्यायचं, ते लक्षात घ्या. तुमचं जर इथे सव्वा दोन भरलं, शोल्डर तयार सव्वा दोन भरलं, लगेच पुढच्या बाजूला पाऊण इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. दोन भरलं तरी पुढच्या बाजूला लगेच पाऊण इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, आपलं शोल्डर तयार किती, आपल्याला पुढे शिलाईसाठी किती लागणार, त्यासाठी इथे मी तुम्हाला सोपं करून सांगितलं. आता इथे आपल्याला मुंड्याचं मार्किंग करायचं आहे. ब्लाऊज घ्या मापाचा परफेक्ट असणारा, व्यवस्थित घ्यायचा आहे. फक्त तुम्ही कटिंगच्या वेळेस तेवढं करा फक्त. हे पहा ब्लाऊज व्यवस्थित ठेवा, इथे मी तुम्हाला समजावून सुद्धा सांगते. हे पहा अशा पद्धतीने ब्लाऊज ठेवा इथे, हे शोल्डर फक्त व्यवस्थित ठेवा. हे पहा अशा पद्धतीने बरोबर व्यवस्थित ठेवा, किंवा तुम्हाला मोजायला सुद्धा म्हणजे ते सोपं पडणार आहे. हे पहा बरोबर असं ठेवा. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे अशी बाही सुद्धा ठेवा, असा गोल राऊंड झाला पाहिजे. हे पहा बघू शकता, आपण घातल्याच्या नंतर असा गोल राऊंड होतो बघा, त्याच पद्धतीने आपल्याला इथे पकडायचं आहे, ते लक्षात घ्या. आता असं आपण ठेवलं, सोपी पद्धत सांगते. इथे बघू शकता बाही आपली इथे दिसत आहे थोडंसं जॉईंट, मग काय करा, हे पहा एक सरळ लाईन ओढून घ्या अशा पद्धतीने, किंवा तुम्ही इथे पट्टीचा वापर करू शकता, सोपी पद्धत आहे. अशी पट्टी ठेवा, आलं लक्षात, सोपी पद्धत आहे, अशी पट्टी ठेवू शकता. आता इथे काय करायचं आहे, सोपी पद्धत आहे, बघू शकता हे आपलं शोल्डर आहे, असा टेप ठेवायचा शोल्डरला, बघू शकता, आणि एका लाईनीमध्ये बघायचं आहे. पाच तयार आहे इथे माझं, लक्षात घ्या. अशा पद्धतीने सुद्धा आपण मुंडा मोजू शकतो. सोपी पद्धत सांगितली. फक्त ब्लाऊज ठेवताना ज्या पद्धतीने आपण घालतो हा गोल राऊंड मो असा ठेवून घ्या, सोपी पद्धत आहे, तुम्हाला हे नक्की जमणार आहे. मग काय करायचं आहे, असं एका लाईनीमध्ये बघायचं आहे, किती आहे माझं ते इथे पाच आहे, तुमचं सव्वा पाच असेल, कोणाचं साडेपाच सुद्धा थोडंसं खाली असलं तर त्या पद्धतीने असू शकतं. मग तुम्ही काय इथे करा, फक्त लाईन अशा पद्धतीने ओढून घ्या. मग तुमचं इथे सा सव्वा पाच असलं तरी चालेल, साडेपाच असलं तरी चालेल, फक्त असे पट्टीचा वापर इथे करू शकता. आता माझं इथे पाच भरलेलं आहे, मग मी काय करणार हे पहा लगेच पाच असं लिहून घेणार. तुम्ही लिहिलं तरी चालेल वहीमध्ये, हे फक्त लिहून ठेवा म्हणजे तुम्हाला सुद्धा समजायला पटकन असं सोपं पडणार आहे. फक्त अशाच पद्धतीने तुम्ही मोजून घ्यायला फक्त विसरू नका. आता हे झालं व्यवस्थित, आपलं किती भरलेलं आहे पाच. आता मुंड्याचं मार्किंग करताना हे पहा बघू शकता इथं इथे काय करायचं आहे, मग पाच वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे आपण शोल्डर मोजून घेतलं, इथं पुढच्या बाजूला शिलाई मार्जिन आपल्याला किती लागणार आहे ते मार्किंग करून घेतलं. मग त्याच्यावरतीच आपले किती आहे, तुमचं किती सुद्धा असू द्यात पाच सव्वा पाच त्या पद्धतीने बघू शकता. मग तुम्ही असं लगेच आपलं पाच भरलेलं आहे ना, लगेच असं मार्किंग पाच वरती करून घ्यायचं. मग एक लाईन ओढून घ्या हे अशा पद्धतीने, फक्त लाईन सरळ यायला पाहिजे ते लक्षात घ्या, क्रॉसमध्ये अजिबात येऊ देऊ नका. मग इकडच्या बाजूला सुद्धा एक लाईन ओढून घ्या अशा पद्धतीने.
हे झालं आपलं व्यवस्थित. आता इथे आपल्याला ही लाईन ओढून घेतली का त्याच्यावरती आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. ब्लाऊज उलटा करून घ्या आणि छाती मोजताना नेहमी हुकाच्या बाजूने मोजत जा, ते लक्षात घ्या, कारण की लुक पट्टी ना थोडीशी मोठी असते, ते लक्षात घेत जा. ब्लाऊज ठेवताना व्यवस्थित ठेवा, हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा. हे पहा अशा पद्धतीने एकदम प्लेनमध्ये करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, इथे खेचू नका, फक्त व्यवस्थित पकडा. आता इथे पहिली शिलाईची टीप मार्किंग करून घेते. टेप ठेवायचा आहे अशा पद्धतीने बघू शकता, इथे पायपिंग आहे, इथे हुक सुद्धा लावलेला एक नंबरचा असा टेप ठेवायचा आहे. जर तुम्हाला मोजून घ्यायचे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मोजू शकता. हे पहा अशा पद्धतीने टेप ठेवायचा, सोपी पद्धत आहे, फक्त असा टेप पकडायचा आणि इथपर्यंत मोजून घ्यायचा आहे, ते लक्षात घ्या. आता इथे बघू शकता आपलं आठ भरलं, इथून मोजून घेतलं इथपर्यंत आठ भरलेलं आहे, ते लक्षात घ्या. आता हा बत्तीसचा चौथा भाग आहे, आपण एकच बाजू मोजून घेतली. आपल्या इथे किती भरलेला आहे आठ. आता बघू शकता ह्याचा डबल करते मी तुमच्या लक्षात येण्यासाठी, सोळा आलं. हे पहा सोळाचा परत एकदा डबल करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने आपला पूर्ण ब्लाऊज असतो. हे पहा इथं माझं आलेलं आहे बत्तीस, आलं लक्षात. परत बत्तीसचा हे पहा अशा पद्धतीने मी पकडलं, परत एकदा हे पहा अशा पद्धतीने हे पहा आला आपला आठ इथे. मग हाच बत्तीसचा आपला चौथा भाग असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता हे आपलं आठ भरलं. आता इथे काय करायचं असतं, मग इकडच्या बाजूने घ्या, हे पहा इथून इकडच्या बाजूला आठ वरती मार्किंग करून घ्या. चौथा भाग सर्वात आधी ब्लाऊजचा चौथा भाग इथे मार्किंग करून घ्या, आठ भरला आपला. मग त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं असतं, ते लक्षात घ्या. आता इथे आपण आठ वरती मार्किंग करून घेतलं आणि पुढच्या बाजूला लगेच दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे, आपल्याला ते जास्तीचं लागणार आहे शिलाई मार्जिनसाठी. आता इथे लक्ष द्या, आहे अशीच लाईन खाली ओढून घेतली तरी सुद्धा चालते. हे पहा आहे अशीच लाईन खाली ओढून घ्यायची आहे दोन इंचाची, हे पहा अशा पद्धतीने. इथे मी तुम्हाला थोडंसं समजावून सांगते, इथे लक्ष द्यायचं आहे. हे पहा आपण बत्तीसचा चौथा भाग, इथे आपण बत्तीस साईज बघतो, त्याचा आपण चौथा भाग किती टाकला आठ इंच, इथून इथपर्यंत आपण आठ इंच टाकलं आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि आहे अशी शिलाई खालीपर्यंत ओढून घेतली, ते फक्त लक्षात घ्या. आता जर तुम्हाला कंबर जर मोजायची असेल तर कशी मोजायची, ब्लाऊज घ्या मापाचा इथे आणि तुम्हाला कंबर सुद्धा इथे मी मोजून दाखवते कशा पद्धतीने मोजतात. हे पहा असा टेप ठेवा, ब्लाऊज फक्त खेचू नका, एकदम सावकाशमध्ये घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडा तुम्ही, इथे बघू शकता इथे असं पकडून घ्या ब्लाऊज. आता पूर्ण कंबर माझी इथे सत्तावीस भरती, लक्षात घ्या पूर्ण कंबर माझी किती भरली सत्तावीस, ते लक्षात घ्या. पूर्ण कंबर माझी भरलेली आहे सत्तावीस, ते आता लक्षात घ्या. आता सत्तावीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, ते लक्षात घ्या. मग काय करायचं आहे, कारण की आपण इथे छातीचा चौथा भागच टाकलेला आहे आणि आहे अशी ही लाईन ओढून घेतली, एवढं तुमच्या हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता ही कमरेची सुद्धा आपला हा चौथा भागच निघालेला आहे, कारण की आपण इथे एकच भाग टाकलेला आहे, पूर्ण ब्लाऊजचा टाकलेला नाही, फक्त एकच बाजू इथे आपण टाकलेली आहे, ते फक्त तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे, कारण की आपण इथे छातीचा चौथा भाग टाकला आहे असं मग खाली ओढून घेतलं, एवढं हे लक्षात आलं. आता आपला कंबर पूर्ण घेर किती भरला सत्तावीस, ते लक्षात घ्या.
आता मग इथे काय करायचं, हे आपलं सत्तावीस आहे, त्याचे आपल्याला चार भाग करावे लागतात, ते लक्षात घ्या. आता आपलं हे बरोबर आहे का ते आपण चेक करूया इथे. हे पहा आता सत्तावीस आहे, हे पहा बरोबर माझ्या हातामध्ये इथं बघू शकता इथे. आता हे टोक सत्तावीस वरती ठेवून घ्या, सोपी पद्धत आहे आणि इथे मी तुम्हाला समजून सुद्धा सांगत आहे, जेणेकरून तुमच्याकडून काही गोष्टी चुकायला सुद्धा नको. बघू शकता नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. इथे बघू शकता असा टेप ठेवून तुम्ही सुद्धा चेक करू शकता. आता ह्याचा आपल्याला मध्य करायचा, बघू शकता हे सत्तावीस झालं, ह्याचा असा मध्य करा, म्हणजे आपले हे दोन भाग झाले ते लक्षात घ्या. हे दोन भाग झाले, आलं साडेतेरा. आता परत हे टोक साडेतेरावरती, परत ह्याचा आपण निम्म केलं ते लक्षात घ्या, म्हणजे पूर्ण आपण त्याचा मध्य केला. हे पहा बघू शकता साडेतेराच्या परत आपण निम्म केलं, आपलं इथे किती आलं पावणे सात, आपलं किती आलं इथे पावणे सात आलेलं आहे. मग मी काय करणार, हे पहा इथं पावणे सात वरती मार्किंग करून घेते, लक्षात घ्या. इथे मी हे पहा इथून मी इकडच्या बाजूला पावणे सात वरती जेवढा माझा चौथा भाग भरला सत्तावीसचा ते लक्षात घ्या. मग मी काय करणार, इथे पावणे सात वरती मार्किंग करून घेते, आपलं बरोबर आहे का ते आपण चेक करू शकतो. इथे मार्किंग करून घेतलं आणि बरोबर परफेक्ट आपलं पुढच्या बाजूला एक इंच शिलाई मार्जिन राहत आहे, ते कशासाठी पाठीच्या भागाला टक्स देतो त्यासाठी आपलं ते बरोबर परफेक्ट शिल्लक राहतं. त्यासाठी मी तुम्हाला इथे समजून सांगते, कंबर नाही मोजली तरी चालेल, डायरेक्टली छातीचा चौथा भाग टाका इथे, मग असे दाखवलं त्या पद्धतीने इथून इथपर्यंत मोजून घ्या आणि दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, आहे अशी शिलाई खाली ओढून घेतली तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे आपण एक इंच बरोबर राहत आहे आपलं, म्हणजे अर्धा इंच अर्धा इंच आपल्याला पाठीच्या भागाला टक्स देण्यासाठी शिल्लक ते राहत आहे. एवढं तुमच्या हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे आपल्याला पाठीच्या भागाचं गळा किती आहे पाठीचा तो आपण इथे मोजून घेणार आहोत. बघू शकता हा पाठीचा भाग तुमचा इथे व्यवस्थित घ्यायचा आहे, प्लेनमध्ये करून ठेवून घ्या. आता हे झालं. आता गळा पण त्यांनी मला अर्धा इंच वाढवायला सांगितलं आहे, मग अर्धा इंच वाढवायचा कसा ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगते. हे पहा आता इथे गळा सर्वात आधी तो किती तयार आहे तो बघूया आपण. इथे माझा साडेपाच तयार आहे, साडेपाच तयार आहे तर त्यांनी मला सहा ठेवायला सांगितलेलं आहे, ते लक्षात आलं. आता तुमचा मोजून घ्या, आहे तेवढं टाकलं तरी चालेल, किंवा जर तुम्हाला अर्धा इंच ठेवायचं असेल तरी सुद्धा कमी जास्त सुद्धा ठेवू शकता. डीप ठेवायचं असेल तर मग काय करा, आता आहे आपला हात तयार गळा, मग तुम्ही आणखीन थोडंसं खाली घेऊ शकता, तेवढं तयार ठेवू शकता. मग तुम्हाला आता इथे किती आहे माझं साडेपाच, तर मग काय करा तुम्ही थोडंसं खाली घ्या पाचवरती मार्किंग, मग त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन सुद्धा पकडू शकता, ते लक्षात घ्या. आता इथे समजावून सांगते तुम्हाला, हे पहा बघू शकता इथे माझा साडेपाच आहे, त्यांनी मला सहा तयार ठेवायला सांगितलं आहे, सहा तयार. मग मी इथे काय करणार, सहा मला तयार लागणार आहे तर मग मी सातवरती मार्किंग करून घेणार, कारण की मला अर्धा वरच्या बाजूला शिलाई लाग लागणार पायपिंगला आणि खाली मला अर्धा लागणार पाठीच्या पट्टीला. लक्षात आलं तुमच्या? गळा किती तयार आहे माझा इथे साडेपाच, मग त्यांनी मला सहा तयार ठेवायला सांगितलं आहे, तुमचा मोजून घ्या आणि त्यामध्ये सहामध्ये मला एक इंच लागणार वरच्या बाजूला पायपिंगसाठी आणि खालच्या बाजूला पाठीच्या पट्टीसाठी. लक्षात आलं एवढं? तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने तुम्हाला जर आहे तयार तेवढा सुद्धा ठेवू शकता, ते लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं आहे. आता इथे मी सातवरती मार्किंग करून घेते, सहा तयार होणार ना तर मी सातवरती मार्किंग करून घेते, ते लक्षात घ्या. हे अशा पद्धतीने कारण की ब्लाऊजची उंची पण वाढलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी मला सहा ठेवायला सांगितलेलं आहे. आता गळा रुंदी आपण जेवढी इथे ठेवली अडीच इंच तेवढीच इथे सुद्धा आपल्याला ठेवायची आहे, ते लक्षात घ्या. जेवढी तुम्ही इथे वरती ठेवलेली असेल ना तेवढी सुद्धा तुम्हाला इथे खालच्या बाजूला मार्किंग करून घ्यायची असते, ते लक्षात घ्या. इथे मार्किंग करून घेते. आता एक लाईन ओढून घेते हे अशा पद्धतीने इथे. आता त्याच्यावरती सुद्धा अशी लाईन ओढून घ्यायची आहे, सोपी पद्धत आहे. आता हे झालं आपलं व्यवस्थित. आता पाठीच्या टक्ससाठी आपल्या इथे एक इंच बरोबर राहत आहे, ते आलं लक्षात. आता गळा शिलाई करून थोडासा इथे खाली होणार, अर्धा इंच बरोबर परफेक्ट झाला अर्धा इंच. पाठीचा टक्स देताना बघा इथे पाच इंच वरती घेतलं तरी चालेल, कारण की पाठीचा गळा वरती आहे, त्यासाठी लक्षात घ्या. जर डीपमध्ये असेल तर तुम्ही चार इंच सुद्धा ठेवू शकता, आणखीन तुमचा खाली डीपमध्ये असेल तर तुम्ही साडेतीन इंच सुद्धा उंची ठेवू शकता, त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता ह्या बाजूला मी साडेतीन इंच ठेवू शकते हे पहा, कारण की घडी कमी आहे, ते लक्षात घ्या. घडी कमी असेल तर शिलाई करून तो बरोबर इथे येतो, ते लक्षात घ्या. इथे येणार शिलाई करून, मग ते इकडच्या बाजूला जास्त घेतलं तर व्यवस्थित दिसणार नाही, शिलाई करून आणखी इथे येणार आहे. कमरेचा चौथा भाग आपण इथे टाकला पावणे सात, इथे बरोबर तुमची फिटिंग ह्याच्यावरती येणार आहे, इथे लक्षात घ्या फक्त. आता मग इकडच्या बाजूने साडेतीन इंच घेतला, उभा मी इथे पाच सुद्धा ठेवू शकते, हे पहा पाच वरती किंवा सव्वा पाच ठेवले तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम येत नाही. इथे मी सव्वा पाच वरती मार्किंग करून घेतलं, एक लाईन ओढून घ्यायची हे पहा अशा पद्धतीने. मग इकडच्या बाजूला हे एक इंच हे पहा असं ठेवून घ्या, इथे अर्धा इंच इथे अर्धा इंच असं मार्किंग करून घ्या. मी प्रत्येक वेळेस सुद्धा तुम्हाला पाठीचा भाग काढताना सांगत जाईल कटिंगच्या वेळेस, जेणेकरून समजायला आणखीन ते तुम्हाला सोपं पडेल. आता हे झालं आपलं व्यवस्थित, एवढं लक्षात आलं. एक इंच हेच आपल्या इथे एक इंच मी घेतलेलं आहे, म्हणजे हे आपलं आता बरोबर झालेलं आहे. आता इथे आपल्याला पाठीच्या गळ्यासाठी आकार द्यायचा आहे. आकार गोल येण्यासाठी मग काय करायचं हे ते लक्षात घ्यायचं आहे. हा कोपरा आहे, कोपऱ्यापासून इथे एक इंच किंवा पाऊण इंच घेतलं तरी चालेल, पाऊण इंच घेतलं तरी चालेल, एक इंच घेतलं तरी सुद्धा चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. मग आकार देताना कसं द्यायचं हे पहा, इथून सुरुवात करा, ह्याच्यावरती सुरुवातीला अशा पद्धतीने द्या हे पहा, मग त्याच्यावरती आकार सुद्धा तुम्हाला असा व्यवस्थित येणार, बघू शकता इथे. आणि ह्यामध्ये जर तुम्हाला डीप गळा ठेवायचा असेल तर कसा ठेवायचा ते सुद्धा इथे मी तुम्हाला समजून सांगते. आता इथे बघू शकता गळा आपला सर्वात आधी उंची बघा किती भरलेली आहे माझ्या आठ इंच, हे पहा इथून इथपर्यंत मोजून घ्या तुमचं किती भरलेलं आहे, माझं इथे आठ इंच भरलंय. मग तुम्हाला डीप ठेवायचा असेल थोडासा कसा घ्यायचा आहे पहा, एक इंच ठेवायचा आहे का अर्धा इंच ठेवायचा आहे का पाऊण इंच, असं लगेच खालच्या बाजूला एक इंच पाऊण इंच थोडंसं वरती येईल, अर्धा इंच घ्यायचं असलं थोडंसं वरती येईल, ते लक्षात घ्या. मग नंतर तुम्ही जर एक इंच ठेवायचं असेल त्यावरती असं लगेच मार्किंग करून घ्यायचं, अशा लाईन ओढून घेऊ शकता हे पहा अशा पद्धतीने. इथे मी कशी लाईन ओढून घेतली त्याच्यावरती मग लगेच असं बॉक्स तयार करून घ्यायचं. ह्यामधलं की तुम्हाला किती पाहिजे तेवढं तुम्ही इथे ठेवू शकता, त्यामधलं एकच फक्त. मग तुम्ही असा पाऊण इंच असा किंवा आठ इंच असा घेऊन मग तुम्ही अशा पद्धतीने इथे सुद्धा आकार देऊ शकता. फक्त आकार घेताना हे पहा वरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने.
डीप ठेवायचा असेल तर तेवढं करू शकता तुम्ही. उंची जास्त हवी असेल, डीप ठेवायचं असेल तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ते करू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे आपल्याला मुंड्यासाठी आकार द्यायचा आहे, खूप महत्त्वाचा आहे. आता मुंड्याचा आकार देताना इथे बघा, हे पहा असा टेप ठेवा आणि ह्याचा पूर्ण मध्य करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही सुद्धा सेम झालं पाहिजे, ते लक्षात घ्या. आता आज आपण हा पाठीमागचा भाग काढतोय. पाठीमागच्या भागासाठी चुन्या घोळ प्रॉब्लेम येत असले तर तुम्ही सव्वा इंच घेऊ शकता. सव्वा इंच घेतला तरी चालेल, नसेल काय प्रॉब्लेम तर तुम्ही दीड इंच घेऊ शकता. शक्यतो सव्वा इंच ठेवलं तरी सुद्धा चालतो, म्हणजे पाठीमागच्या बाजूला चुन्या घोळ येत नाही. सव्वा इंच घेतलं तरी चालतो. सव्वा इंच म्हणजे किती, एक आणि दोन लाईनी, ते लक्षात घ्या. हे पहा, आलं लक्षात? हे पहा एक आणि दोन लाईनी, ते लक्षात घ्या. इथे मी सव्वा इंचावरती देते, आलं लक्षात? हे पहा, आता मग इकडच्या बाजूला घेऊया. सावकाश आणि एकदम हलक्या हाताने द्या. सुरुवातीला काय करायचं, हे पहा इकडून घेतलं तरी चालेल, हे पहा अशा पद्धतीने, हे पहा इथपर्यंत, किंवा इकडच्या बाजूने घेतलं तरी सुद्धा चालेल. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हे पहा अशा पद्धतीने मग वरती घ्यायचा इथपर्यंतच. हे पहा अशा पद्धतीने हे झालं आपलं व्यवस्थित. फक्त आकार देताना व्यवस्थित द्यायचं आहे, ते लक्षात घ्या. आता हे पेपर कटिंग तुम्ही सांगितल्याप्रमाणे करून ठेवा, हेच आपल्याला पुढच्या बाजूला सुद्धा लागणार आहे. कटोरी ब्लाऊजची माझी खूप सोपी पद्धत आहे, बऱ्याच ताईंना सुद्धा परफेक्ट त्या पद्धतीने ब्लाऊज पाठीमागे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत, परफेक्ट ब्लाऊज बसलेले आहेत. परत एकदा बेसिकपासून हे मी शिकवायला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला आणखीन खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा इथे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. उद्या मी तुम्हाला काय करणार आहे, क्रॉसपट्टी आणि पुढचा भाग परफेक्ट शिकवणार आहे. आज तुम्ही महत्त्वाची गोष्ट एवढी करायची आहे, हे पेपर कटिंग करून ठेवा तुमच्या मापाचं बत्तीस साईजमध्ये लक्षात ठेवा. मी प्रत्येक साईज अनुसार सुद्धा तुम्हाला मी शिकवणार आहे, ते तुम्ही हे लक्षात ठेवा. तुमची पूर्ण उंची मोजा, जर वाढवून घ्यायची असेल तर कशा पद्धतीने वाढवायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. गळा मोजून घ्या, डीप ठेवायचा असेल तर कसं मार्किंग करायचं आहे ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. आता हे आपल्याला कटिंग करून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, गळा व्यवस्थित टाका, शोल्डर तयार टाका, सोपी पद्धत सांगितली. वाढवून किती घ्यायचं आहे, पाऊण इंच, ते लक्षात घ्या, बरोबर होतं शिलाई करून, ते लक्षात घ्या. हे पहा, मग हे तुमचं बाहीमध्ये जाईल, आता इथलं इथे जाईल तुमचं गळ्यामध्ये, ते लक्षात घ्या. तुमचं आहे तेवढं बरोबर तिथे परफेक्ट तयार होईल. हे पहा इथे बघू शकता, एवढं तुमचं ह्या बाहीमध्ये गेलं, समजा बाही जॉईन करण्यामध्ये इथं इकडच्या बाजूला तुमचं एवढं गेलं, पायपिंगमध्ये ह्या गळ्याच्या बाजूला तुमचं एवढं गेलं. आता इथे बघू शकता असा टेप ठेवून बरोबर आपलं जेवढं तयार हवंय तेवढं तुमचं शोल्डर इथे राहू शकतं. आणि तुम्ही सुद्धा चेक करू शकता अशा पद्धतीने आपल्याला किती घ्यायचं आहे, आपल्या शिलाईला किती पकडायचं आहे, ते नक्की तुमच्या हे लक्षात येणार आहे. आणि तुम्हाला इथे मी सोपं सुद्धा करून दाखवलेलं आहे. सर्वात आधी नाही लक्षात आलं तर हे मार्किंग करा, आपलं किती तयार आहे आणि वाढून आपल्याला किती घ्यायचं आहे पाऊण इंच, ते लक्षात घ्या. पाऊण इंच सुद्धा कसं घ्यायचं ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं पेपर कटिंग कट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढच्या भागाला व्यवस्थित आणि किंवा क्रॉसपट्टी जर कट करायची असेल तर हे पहा अशा पद्धतीने, तर मग तुम्हाला हे उद्याच्या भागामध्ये सोपं पडणार आहे, ते लक्षात घ्या.
म्हणजे असं एकदा तुम्ही पेपर कटिंग करून ठेवा, म्हणजे काय होईल तुम्हाला ब्लाऊज पिसावरती पटकन आखून मार्किंग करायला सोपं जाणार आहे, ते लक्षात घ्या. आता हा आपण आज पाठीचा भाग काढला, इथे मध्यावरती मार्किंग करून घेत जा. हे पहा, इथे मध्यावरती मार्किंग करून घेत जा, ते लक्षात घ्या. आता हा गळा कुठला घेतला तरी चालेल, डीप हवा असेल तुम्हाला डीप सुद्धा सांगितलं इथे मी समजवून. वरचा भाग मी इथे कट करून घेते, कारण की त्यांनी मला हा वरचा गळा सांगितलेला, त्या पद्धतीने मी हा वरचाच इथे मी कट करून घेणार आहे. तुम्हाला कोणता हवा असेल तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. हे पहा, असं गळ्याचं मार्किंग सुद्धा तुम्ही कट करू शकता. हे पहा, अशा पद्धतीने बघू शकता आपलं बरोबर इथे शिलाईला राहणार आहे, इथे सुद्धा बरोबर बाहीला शिलाईला राहणार आहे, ते व्यवस्थित होऊन जाते तिथे तुमचं, ते लक्षात घ्या. आणि मुंडा मोजताना पण व्यवस्थित मोजा. इथे मी तुम्हाला मुंड्याबद्दल सुद्धा समजावून सांगते थोडंसं. आपण आहे तेवढाच का टाकला इथे मी तुम्हाला समजावून सांगते, लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम त्यामध्ये यायला नको, ते लक्षात घ्या. इथे मी तुम्हाला समजून सांगते. इथे बघू शकता आपलं शोल्डर अर्धा इंच परफेक्ट शिलाईमध्ये जाणार. हे पहा, हे झालं अर्धा इंच. आणि मुंडा कसा मोजला ह्याच्यावरती तुम्हाला दाखवते, म्हणजे समजायला आणखीन ते सोपं पडणार आहे. इथे मार्किंग केलं, म्हणजे कुठं मार्किंग केलं, एकदम कडेला इथे इथे मार्किंग केलं दोन इंच आपण इथे इथं मार्किंग केलं, ते लक्षात घ्या. इथे मार्किंग केलं कारण की फिटिंग आपली दोन इंच आतमध्ये येणार आहे, बॉक्स फिटिंग. हे पहा, ही फिटिंग म्हणजे आपण इथं मार्किंग केलेलं असणार आहे. हे पकडलं तरी चालेल, मग अशी लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल. ते अर्धा इंच बरोबर आपण इथे पकडूया, ते लक्षात घ्या. बरोबर आपलं अर्धा इंचचं हे मार्किंग झालं. हे पहा, हे झालं मार्किंग. इथं इथे मार्किंग करून घेतलं मी, किंवा अशी लाईन ओढून घेतली तरी सुद्धा चालेल ह्याच्यावरती. हे असंच आपलं शिलाई होत होत जातं ना. हे पहा, अशा पद्धतीने आपला मुंडा इकडे इकडच्या बाजूला, हे पहा अशा पद्धतीने शिलाई होत होत जातो इकडच्या बाजूला. हे झालं व्यवस्थित. आता इथे लक्ष द्या, थोडंसं खडूने मार्किंग करते समजण्यासाठी, किंवा पट्टी ठेवते. हे पहा, आता मग ब्लाऊजवरती मी तुम्हाला कशा पद्धतीने दाखवलं मी आता समजायला सोपं पडेल. हे पहा, लाईन ओढून घेतली इथे किंवा पट्टी ठेवली, लक्षात आलं. मग मी ते पण काय करते तुम्हाला समजण्यासाठी, हे पहा पट्टी ठेवते, एक लाईन ओढते, आलं लक्षात. म्हणजे तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम यायला नको. ताईंनी इथं अशा पद्धतीने का घेतलं त्यासाठी इथे मी तुम्हाला समजून सांगते, म्हणजे इथे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आता मग इथे काय करायचं आहे तुम्ही, हे पहा आता या अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार, ते झालं आपलं. असा टेप ठेवा, बरोबर आपलं इथे बघू शकता पाच. त्यासाठी मुंडा आहे तेवढा घ्या, ज्या पद्धतीने मी आता तुम्हाला मोजून दाखवलं तीच पद्धत तुम्ही इथे वापरायची आहे. ब्लाऊजवरती दाखवलं त्या पद्धतीने आपलं सुद्धा इथे बरोबर पाच भरलं होतं, अशी मार्किंग करून घेतली आपण. सुरुवातीलाच पट्टी ठेवली आणि आपलं किती भरलं पाच, इथे मी पाच लिहिलेलं पण आहे, ते लक्षात घ्या. तुम्ही असं मोजून ठेवा, परफेक्ट टाका, मापे व्यवस्थित टाका, म्हणजे तुमचा कुठलाही त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला ब्लाऊजमध्ये. हे पहा पाच भरलं. आता हे तो अजून आपल्याला शिलाई करायचा आहे, इथे मी फक्त तुम्हाला समजून सांगितलं कारण की तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रॉब्लेम यायला नको, त्यासाठी बघू शकता इथे बरोबर आपलं पाच भरत आहे, म्हणजे हे आपलं माप बरोबर आलेलं आहे.
तुम्ही सुद्धा ज्या पद्धतीने मी ब्लाऊजवरती मोजायला शिकवलं तीच पद्धत वापरा. तुमचं इथे सव्वा पाच सुद्धा भरू द्यात, त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा घेऊ शकता, ते लक्षात ठेवा फक्त. इथे मी तुम्हाला परफेक्ट मुंड्याचं सुद्धा माप काढून दाखवलं आणि मार्किंग सुद्धा करून दाखवलं. आपल्याला एवढं शिलाईमध्ये जाणार आहे ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. मुंडा सुद्धा एवढा आपला इथे शिलाईमध्ये जातो ते सुद्धा तुम्ही हे लक्षात घ्यायचं आहे. कारण की बाही जोडताना इकडच्या बाजूला आपली बाही येते ते लक्षात घ्या. मग अर्धा इंच बरोबर आपलं राऊंडमध्ये शिलाईमध्ये जात असतं ते लक्षात घ्या. पाठीचा भाग अशाच पद्धतीने तुम्ही काढून ठेवा, म्हणजे उद्याच्या भागाचं कटिंग करायला एकदम तुम्हाला सोपं पडणार आहे, ते तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि समजून सुद्धा सांगणार आहे खूप सोप्या भाषेमध्ये, ते सुद्धा तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.